ठाणे जिल्ह्यात वृद्धाला विस्तवावर जबरदस्तीने उभे केल्याप्रकरणी संबंधितावर कारवाई करा, अनिसने सातारा येथे केली मागणी. सातारा तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्यावर कारवाई करण्यासाठी साळुंखे कुटुंबियांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा. सातारा शहरातील होम पार्क फेज 1 व 2च्या सभासदांनी प्लॉट मिळवण्यासाठी घेतली पोलीस उपाधीक्षक यांच्याकडे धाव. वीज कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे वीज ग्राहकांच्या सेवेत खंड, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार जिल्हाध्यक्ष दिलीप शिंदे यांनी दिली माहिती. सातारा शहरातील खेड चौकात 3,10,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची घरफोडी. सातारा शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. वाई तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या पाणी प्रश्नाच्या आंदोलनाला शिवसेना शिंदे गटाचा पाठिंबा. कारागृहाचे अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते सातारा जिल्हा कारागृहात बंदीसाठी विविध उपक्रमाचे करण्यात आले उद्घाटन. निवडणूक प्रक्रिया निःपक्षपणे व पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणांनी परस्पर समन्वयाने काम करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या सूचना. सातारा लोकसभा मतदारसंघाची जागा रिपाईला सोडावी, अन्यथा आम्ही वेगळा विचार करू, रिपाईच्या आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांनी दिला इशारा. जागतिक महिला दिनानिमित्त अंगणवाडी सेविकांनी सातारा शहरातील राजवाडा येथून पोवई नाकापर्यंत काढली रॅली. सातारा शहरातील करंजे येथील नागरिकांनी सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना घातला घेराव. रहिवासी जागेवरील आरक्षणात दुरुस्ती करण्याची केली मागणी. कचऱ्याच्या ट्रॅक्टरवरील कर्मचाऱ्याला सातारा शहरातील राजवाडा चौपाटी परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याने घेतला चावा. यामध्ये ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी. खटाव तालुक्यातील कुळकजाई येथे अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर दहिवडी पोलिसांचा छापा. जुगाराचे साहित्य, मुद्देमाल केला जप्त. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे अवैध हातभट्टी दारू निर्मितीवर म्हसवड पोलिसांची मोठी कारवाई. हातभट्टीची दारू जागीच केली नष्ट. ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने खटाव तालुक्यातील काथरखटाव येथे भव्य बैलगाडा शर्यतीचे उत्साहात आयोजन.
खटाव तालुक्यातील वडूज येरळवाडी तलावात प्रशासनाने सोडलेले पाणी हे पाणी संघर्ष समितीच्या आंदोलनाचे यश, काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुख यांचे वडूज येथे प्रतिपादन. नेते दिशा ठरवतील त्याप्रमाणे त्यांच्या निर्णयाबरोबर सर्वजण राहणार, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अजित पवार गटाचे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे प्रतिपादन. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी नवा रस्ता रस्त्यावर गव्यांच्या कळपाचा मुक्त संचार, रस्त्यावरून प्रवास करताना नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 9 मार्च रोजी सातारा जिल्हा दौऱ्यावर. महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे उद्घाटन व भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार. महाराष्ट्रात विजयाची खात्री नसल्यानेच भाजपकडून फोडाफोडी सुरू, आमदार शशिकांत शिंदे यांचे सातारा येथे प्रतिपादन. सातारा शहरातील दौलतनगर ते शानबाग शाळा व कॅनॉल अखेर रस्त्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन.